सण.
दसरा दिवाळी तोची आम्हा सण, दसरा दिवाळी तोची आम्हा सण.
दसरा
दिवाळी तोचे आम्हा सण, दसरा दिवाळी तोचे आम्हा सण.
दसरा दिवाळी तोची आम्हा सण, दसरा दिवाळी तोची आम्हा सण. सखे हरिजन भेटतील, सखे
हरिजन भेटतील,
अमुप जोडिल्या सुखाची राशी,
अमुप जोडिल्या सुखाची राशी, अमुप जोडिल्या सुखाची राशी.
सखे संत जन भेटतील, सखे संत जन भेटतील, अमुप जोडिल्या सुखाची राशी, अमुप जोडिल्या सुखाची राशी, अमुप जोडिल्या सुखाची राशी.
फार त्या भाग्यासी नाही लेखा,
फार त्या भाग्यासी नाही लेखा,
अमुप जोडिल्या सुखाची राशी,
अमुप जोडिल्या सुखाची राशी, अमुप जोडिल्या सुखाची राशी.
फार त्या भाग्यासी नाही लेखा, फार त्या भाग्यासी नाही लेखा, अमुप जोडिल्या सुखाची राशी, अमुप जोडिल्या सुखाची राशी, अमुप जोडिल्या सुखाची राशी. रखुमाई, विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा
रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा
रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
जय जय
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा.
बोला
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठोबा रखुमाई.
जय जय
विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखी संत जन भेटतील, आमोप जोडिला सुखाची आराशी, फार भाग्याचे न दिशे आता, धन्य दिवस आजी झाला सोनियाचा, पिकली हे वाचा रामनामे. भगवंता म्हणता, महाराज म्हणतात की मुखानं जर रामकृष्ण हरी नामस्मरण तुमच्या मुखातून आलं ज्या दिवशी, तर त्याला काय म्हणतात, धन्य दिवस आजी झाला सोनियाचा. सोनियाचा म्हणजे सोनं किती किमतीचं आहे त्या दरात बसतंय म्हणतो. ते तुम्हाला काय वाटतं हे का रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी करून म्हणते. काय काय असतं माणसं माणसाला नेताना म्हणते जय जय राम जय जय राम. त्यावेळेला म्हणून काय उपयोग, जिथं आहे तर म्हटलेलं चांगलं. मागणी काय करून किती हार घातले, किती शृंगार घातला, काय करून उपयोग आहे, किती मोठी पुण्यतिथी घातली, काही उपयोग नाही, असुस्त. म्हणून धन्य दिवस आजी झाला सोनियाचा, पिकली हे वाचा रामनामी. रामनाम पिकला पिक पिकले कुमारी, प्रेम न समाये अंबरी, अवघी मातली पंढरी, घरोघरी सुकळ सकळ तीर्थाचे माहेर, भूवैकुंठ निर्विकार, होतो नामाचा गजर, असुरकार कापती. धन्य दिवस आजी झाला सोनियाचा, पिकली हे वाचा रामनामे, अमुप जोडिल्या चुकाच्या राशी, पार या भाग्याची नदीची. याला माप नाही.
परमार्थामध्ये किती आनंद झाला याला माप आहे का? हे मोजताच येत नाही. बाकी सगळं मोजता येतं, पण ह्याला हे अमोप आहे. म्हणून अमोप जोडीला सुखाच्या राशी, फारच्या भाग्याची नदीशी आता तुका म्हणे काय हो उतराई, जीव ठेवू पाये संतांच्या. म्हणून या संतांना त्यांचे उपकार आणि हे नामस्मरणामध्ये इतकं सुख आहे, इतकं सुख आहे, मोजता येतं इतकं आहे. मग आता यांच्या उपकाराची फेड करण्याकरता काही नाही, तर आता द्यायचं काय? श्री संताची माथा चरणा,
श्री संताची माता चरणावरी,
श्री संताची माथा चरणावर,
श्री संताची माता चरणावरी,
साष्टांग हे करी दंडवत,
साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत.
श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. साष्टांग घातल्यानंतर पुढं नमस्कार संपला. म्हणून या मृत्यूलोकामध्ये तुम्हा या अनाथ लोकावरती, या विषयी लोकावरती, संसारिक लोकांना जन्माला येऊन काय करायचं हे कळेना, म्हणून देवाने संतांचे अवतार घेतले. लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. त्यांनीच संतांचे अवतार तुम्हा मला हा मार्ग सांगितला आहे. म्हणून याच्याकरता आपल्याला नित्यनेमन आम्ही ते पण दुर्लभ दुर्लभ हो, नेमान हो, न ज्ञानेश्वर वाचलं पाहिजे, हरिपाठ केलं कुठलं होती लाखोमध्ये कोणतरी एखादं करत असेल, पण ते असं नका. 7 दिवस महत्त्वाचं. 365 दिवसामधलं 362 जाऊ दे की इकडं मुलं बाळ प्रपंच संसार हम तुम देणं लग्न, पण 7 दिवस महत्त्वाचे आहेत. कारण का आम्ही जन्माला येताना बी 7 दिवसातच आलो आहे आणि जायच्या टायमाला बी 7 दिवसातच जायचं आहे. येतानाही कुठला तर 7 दिवसातला एक वार असलाच पाहिजे. आणि आपण मरण पावल्यानंतर जातानाही एक कोणता तरी वार असणारच पाहिजे की. म्हणून या 7 दिवसातच सगळा कारभार आहे. म्हणून तसं जीवनातनं मुक्त व्हायचं, जन्मात केलेलं सगळं पाप नाहीसं होण्याची शक्ती 7 दिवसामध्ये. वर्षभर घाण झालं, दसऱ्याला घर झाल्यावर सारवतो आपण, पूर्वी सारवत होती. वर्षभराची घाण दसऱ्यामध्ये एका दिवसात स्वच्छ होती. मग वर्षामध्ये जे काय आपल्याकडून बरं वाईट काय घडलं असेल ते सगळं या 7 दिवसात जर येऊन गेला, तुम्ही काय करायला नको, तुम्ही बसलेले सगळे आमच्यापेक्षा मोठा आहे. श्रवणे कीर्तने झाले ते पावन, सनकादिक जाण परम. तुमची बसून ऐकण्याची श्रवण भक्ती सगळ्यामध्ये श्रेष्ठ आहे, नवविधा भक्तीमध्ये.
म्हणून हे आपण जे काय वर्षभर जे काय करतो त्या सर्वांचं पाप क्षालन या 7 दिवसामध्ये नाहीसं होतं. कसं? इथं बसून गेलं ना, तुम्हाला बाकीचं काय जमू द्या, कीर्तनातलं कळू द्या नाही कळू द्या, पण या जागेचं महत्त्व आहे. कथा त्रिवेणी संगम, देव भक्त आणि नाम, तेथे ते उत्तम चरण रज वंदिता जळती दोषाचे डोंगर. फक्त नामस्मरणाचं ठिकाणी कीर्तनाचं ठिकाणी म्हणून बसून तेथील धूळ लागली तर काय होते, डोंगरासारखं पाप असेल तर नाहीसं होण्याची शक्ती या ठिकाणी आहे. म्हणून साधुसंत इतकं कळकळीने तुम्हाला मला सांगतात. कारण का हा जन्म आपल्याला बऱ्याच दिवसानं मिळाला आहे. भक्ती ज्ञानाविन ज्ञान नाही नाही भक्ती प्रेरणाविन ज्ञान नको देवा.
ज्ञान नको देवा.
म्हणून काय करा, जन्मात आल्यानंतर भक्ती न करण्याचा जर आपला जन्म वाया आलं तसं गेलं तर त्याचा काही उपयोग नाही. मग आणि लांब फेरा जातो. या जन्मातनं गेल्यानंतर काय लगेच आणि जाऊन यायचं आहे काय? नाही. 20 लक्ष योनी वृक्षामध्ये घ्याव्या, जलचरी भोगाव्या 9 लक्ष, 11 लक्ष योनी किड्यामध्ये घ्याव्या, दशलक्ष भोगाव्या पक्षामध्ये, 30 लक्ष योनी पशुची ये घरी, आणि नंतर मानवा घरी 4 लक्ष. एक एक योनी कोटी कोटी फेरा, मनुष्य देह वारा मग लागे. म्हणून लांब आहे. म्हणून तुकोरा म्हणतात, दुरोनी आलो मी गा दुःख झाले दारू. लांबून आलोय या जन्मामध्ये, मी धन्य झालो. कशामुळं? आणखीन या धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. म्हणून जन्माला आल्यानंतर परमार्थ करण्याकरता, हे सांगण्याकरता साधू संतांनी अवतार घेऊन तुम्हा आम्हाला उपकार करून सांगून गेलेले आहेत. म्हणून तेवढ्याकरता आपण निदान आयुष्यामध्ये असताना कधीतरी का होईना आपल्या कानावरती नामस्मरण पडावं, तोंडानं कधीतरी यावं. संतांचे संगती मनोमार्ग त्या आकळावा श्रीपती येते. म्हणजे या ठिकाणी कथा त्रिवेणी संगम, या ठिकाणी कथा देव संत, या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे. इथं येऊन स्नान करून गेल्यानंतर सगळं नाहीसं होतं. म्हणून या ठिकाणी महाराज सांगतात की याला दिवसाला दसरा आणि दिवाळीची उपमा देतात. तुका म्हणे काय हो उतराई, ठेविता हा पाये जीव थोडा, अमुप जोडिल्या सुखाची आराचे, फार त्या भाग्याचे नदीचे आता. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञान
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
तर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हरे हरे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
बोल बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुका म्हणे काय होऊ उतराई, तुका म्हणे काय होऊ उतराई.
तुका म्हणे काय होऊ उतराई, तुका म्हणे काय होऊ उतराई.
तुका म्हणे काय होऊ उतराई, तुका म्हणे काय होऊ उतराई.
तुका म्हणे काय होऊ उतराई, तुका म्हणे काय होऊ उतराई.
जीव ठेवू पायी उतराई, जीव ठेवू पायी हा, पुढे.
अमुप जोडीला सुखाची आराचे.
अमुप जोडीला सुखाची.
अमुप जोडीन सुखाची उतराई.
जीव ठेवू पायी संताचिया, जीव ठेवू पायी संताचिया, अमुप जोडल्या
सुखाचे आराचे.
अमुप जोडल्या सुखाची राशी, अमुप जोडल्या सुखाची राशी.
तुका म्हणे काय होऊ तराई, तुका म्हणे काय होऊ तराई.
तुका म्हणे काय उतराई, तुका म्हणे काय हो उतराई.
तुका म्हणे काय हो
जीव ठेवू पायी संताची या, जीव ठेवू पायी संताची या, अमुप जोडीला सुखाची राशी, अमुप जोडीला सुखाची उतराई, अमुप जोडीला सुखाची राशी.
जीव ठेवू पायी संताची या, जीव ठेवू पायी संताची या, अमुप जोडल्या सुखाची राशी, अमुप जोडल्या सुखाची राशी, अमुप जोडल्या सुखाची राशी.
तुम जोडेला लोकाचे
पारया भाग्याची नाही देवा
आता
आ आ पारया भाग्याची नाही आता, पारया भाग्याची नाही आता, जोडी सुखाची राशी, अमुप जोडी सुखाची राशी, अमुप सुखाची जोडी रास.
अमुप राजे
आरात्यावा
फार त्या भाग्यासी नाही ना आ आ देर ना ना आ ना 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 भारत्या भाग्यासी नागिले फार त्या भाग्यासी ना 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 नाही लेका, नाही लेका फार या भाग्यासी नाही लेका.
आ आ पार त्या भाग्याची नाही लेखा. आ आ फार त्या भाग्याची नाही लेखा. आ
वा.
फार त्या भाग्याची नाही लेखा. फार त्या भाग्याची नाही लेखा, फार त्या भाग्याची नाही, फार त्या भाग्याची नाही लेखा.
फार त्या भाग्याची
अमुप जोडिल्या सुखाची राशी, अमुप
जोडिल्या
जोडीला सुखाची राशी अमुप जोडीला.
जोडिल्या सुखाची राशी, अमुप या जोडिल्या सुखाची राशी.
रा. जय विठ्ठल, जय जय.
हो हो. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांब, एक मिनिट.